उद्याच्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गेली 10 वर्ष सातत्यानं मी vidhansabha लढवायची भूमिका घेतोय. काही तडजोडी, काही नेत्यांचा आग्रह झाल्यामुळे दोन्ही वेळा मला थांबायची वेळ आली, परंतु ह्या वेळा मी राधानगरी मतदारसंघातल्या लोकांच्या आग्रहास्तव निर्णय घेतला, ठरवले. लोकसभेच्या निवडणुकीत अशाच हेतूनं, अशाच भावनेनं महाविकास आघाडीच्या छत्रपती शाहू महाराजांना पाठिंबा दिला. राधानगरीतनं सगळ्यांना एकत्र करून चांगल्या पद्धतीचं मताधिक्य राधानगरी मतदारसंघातनं देण्याचा मी प्रयत्न केला, सगळ्यांनी मिळूनच, मी काही एकट्यानं असं म्हणत नाही. आणि म्हणून मग माझा दावा आहे, महाविकास आघाडीनं मला दिलेला शब्दाप्रमाणे मला 100% ज्या पक्षाकडं जे तिकीट जाणार आहे, ज्या पक्षाने जे उमेदवार जाणार आहे, ते तुम्हाला 100% ते मला निवडणुकीला उभा करतील आणि महाविकास आघाडीच्या एक आमदार म्हणून या कोल्हापूर जिल्ह्यात मी विधानसभेमध्ये जाईन, अशी माझी यावेळची भूमिका आहे.